तळलेली कालवं कोणाला आवडतात? मला तर कालवा हा प्रकार प्रचंड आवडतो. मार्केटमध्ये असे हे वाट्यावरती कालवं मिळतात. व्यवस्थित पाण्याने धुवून ही अशी कालवं साफ करून घ्यायची असतात. ह्याच्यामध्ये हा जो कडक भाग असतो तो काढून घ्यायचा असतो. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मीठ चवीप्रमाणे, थोडी हळद, आवडीप्रमाणे तिखट हे असं घालून घ्यायचं असतं. मिठाचं प्रमाण ह्याच्यामध्ये थोडं जास्ती असतं, त्यामुळे बेतानेच मीठ घाला. कालवं तळण्यासाठी इथे मी रवा घेतला आहे, बारीक रवा व थोडं तांदळाचं पीठ. यामध्ये थोडं तिखट मीठ घातलं तरीही चालेल. व्यवस्थित मिक्स करून घेते आणि कालवाला व्यवस्थित लावून छान तव्यावरती अशी कालवं पसरून घ्यायची आहेत. 5 ते 10 मिनटं एका साईडला झाल्यानंतर दुसऱ्या साईडनी व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहेत मंद आचेवरती. चवीला खूप उत्तम लागतात कालवं, नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक तर बनतोच.